आता पाहूयात बातम्या विस्तारानं. देशात काही लोक केवळ आपल्या कुटुंबासाठी सत्ता मिळवायचा प्रयत्न करत आहेत, मात्र केंद्रातलं रालोआ सरकार सबका साथ सबका विकास या मंत्रानेच वाटचाल करत आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. वाराणसीत तीन हजार तीनशे ऐंशी कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या चव्वेचाळीस विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते.
महात्मा फुले जी जैसे त्यागी तपस्वी महापुरुषों से प्रेरणा से ही देश सेवा का हमारा मंत्र रहा है, सबका साथ सबका विकास। हम देश के लिए उस विचार को लेकर के चलते हैं जिसका समर्पित भाव है सबका साथ सबका विकास। जो लोग सिर्फ और सिर्फ सत्ता हथियाने के लिए, सत्ता पाने के लिए दिन रात खेल खेलते रहते हैं, उनका सिद्धांत है परिवार का साथ परिवार का विकास।
गेल्या दहा वर्षात वाराणसीसह पूर्वांचलच्या विकासानं नवी गती पकडली आहे. घरांपासून गावांपर्यंत सगळीकडेच पायाभूत सुविधा उभारल्या जात आहेत, असं सांगत पूर्वांचलमध्ये उभे राहणारे पायाभूत सुविधा प्रकल्प विकसित पूर्वांचल बनवण्यात मैलाचा दगड ठरतील, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. वाराणसीत आता दिल्ली मुंबईतील अनेक रुग्णालये वाराणसीत येत आहेत, असं ते म्हणाले. आज भारत विकास आणि वारसा दोन्हींना सोबत घेऊन पुढे जात आहे. काशी हे याचा सर्वोत्तम नमुना आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आता काशी केवळ पुरातन नाही तर प्रगतिशील देखील होत आहे, असंही ते म्हणाले. काशीनं देखील वारसा जपत आधुनिकतेशी संगम साधला आहे आणि उज्ज्वल भविष्यासाठी पावलं उचलली आहेत, असं सांगत पूर्वांचलच्या आर्थिक नकाशावर काशी केंद्रस्थानी आली आहे, असं ते म्हणाले. बनास देवीशी संबंधित उत्तर प्रदेशातील दूध पुरवठादारांना एकशे पाच कोटी रुपयाहून अधिक सानुग्रह अनुदान देखील पंतप्रधानांच्या हस्ते आज वितरित करण्यात आलं. आज भारत सगळ्यात मोठा दूध उत्पादक देश असून गेल्या दहा वर्षात दूध उत्पादनात पासष्ट टक्के वृद्धी झाली आहे. याचं श्रेय शेतकरी आणि पशुपालकांना जातं, असं ते म्हणाले. बनास डेअरी उत्तर प्रदेशातील एक लाख शेतकऱ्यांकडून दूध संकलित करत आहे, अशी माहिती त्यांनी दिली. पशुपालकांसाठी विविध योजना केंद्र सरकार राबवत असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
बीते दस सालों से हम देश के पूरे डेयरी सेक्टर को मिशन मोड में आगे बढ़ा रहे हैं. हमने पशुपालकों को किसान क्रेडिट कार्ड की सुविधा दी है, उनके लिए लोन की सीमा बढ़ाई है, सब्सिडी की व्यवस्था भी की है और सबसे बड़ा महत्वपूर्ण एक काम जीवदया का काम भी है. खुरपका मुंहपका, फूट एंड माउथ डिसीज से पशुधन को बचाने के लिए मुफ्त वैक्सीन प्रोग्राम चलाया जा रहा है.
यानंतर पंतप्रधान मध्य प्रदेशला जाणार असून इसागड इथल्या गुरुजी महाराज मंदिरात दर्शन घेऊन पूजा करतील. तसंच ते आनंदपूर धाम इथे एका सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होणार असून याप्रसंगी उपस्थितांना संबोधित देखील करणार आहेत.